Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी इतिहास बारावा धडा साम्राज्याची वाटचाल याची प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न क्रमांक एक, एका शब्दात लिहा. उत्तर, इंदोरच्या राजकारभाराची सूत्रे सांभाळणाऱ्यांची नावे. उत्तर, अहिल्याबाई होळकर. दोन, नागपूरकर भोसले घराण्यातील सर्वात कर्तबगार व पराक्रमी पुरुष. उत्तर, रघुजी भोसले. दिल्लीच्या गादीवर बादशाला पुनर्स्थापना करणारे. उत्तर, महादजी शिंदे. चार, दक्षिणेतील राजकारणाची सूत्रे सांभाळणारे. उत्तर, नाना फडणवीस. प्रश्न क्रमांक दोन, घटनाक्रम लावा. ओ आष्टीची लढाई, मराठ्यांच्या ओडिशांवर प्रभुत्व, इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. उत्तर आहे दुसरा. पहिला येईल दुसरा, मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व. नंतर येणार तिसरा, इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. मग आहे पहिला, आष्टीची लढाई. चला प्रश्न क्रमांक तीन, लिहिते वा. अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे. उत्तर, अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे पुढीलप्रमाणे. अहिल्याबाई होळकर यांनी नवे कायदे करून शेतसारा, करवसुली अशा घडी बसवली. पडीक जमिनी लागवडीसाठी आणणे, शेतकऱ्यांना खोदून देणे, व्यापार उद्योगाला प्रोत्साहन देणे, तळाव तळी निर्माण का करणे यासाठी त्या झटल्या. भारतात चारी दिशांना असलेल्या महत्त्वाच्या व धर्मस्थळावर त्यांनी मंदिरं, धर्मशाळा, पाणपोया यांची उभारणी केली. चला, हे होते त्यांचे कार्य. दुसरा प्रश्न, महादजी शिंदेचा पराक्रम. उत्तर, पानिपतच्या प्रभावानंतर उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व आणि प्रतिष्ठा निर्मिती करण्याची कामगिरी महादजी शिंदे यांनी केली. त्यांनी डिबाईन फ्रेंच लष्करी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आपली फौज प्रशिक्षित केली आणि तोफखाना सुज सुसज्ज केला. या कवायती फौजेच्या बळावर त्यांनी रोहिले, जाट, बुंदेले इत्यादींना नमवले. तसेच महादजी कादिरचा पराभव करून बादशाहची दिल्लीच्या गादीवर पुनर्स्थापना केली. प्रश्न क्रमांक तीन, गुजरातमधील मराठी सत्ता. उत्तर, सेनापती खंडेराव दाभाडे व त्यांचा पत्र त्रिंबकराव यांनी गुजरातमध्ये मराठी सत्तेची पायाभरणी केली. खंडेरावाच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी उमाबाई हिने अहमदाबादच्या मुघल सरदाराकडे पारिपत्य केले. तेथील किल्ला जिंकून घेतला. पुढे गायकवाडांनी गुजरातमधील वडोदरा येथे सत्तेचे केंद्र केले. चला, प्रश्न क्रमांक चार, मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागचे कारण स्पष्ट करा. उत्तर, महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांच्या मृत्यूनंतर मराठी सत्तेला उतरणी कळा लागली. या काळात रघुनाथरावांचा पुत्र बाजीराव दुसरा हा पेशवा होता. त्याच्याकडे नेतृत्वाचे गुण नव्हते, उलट अनेक दोषच होते. तो मराठा सरदारांमध्ये ऐक्य निर्माण करू शकला नाही. मराठा सरदारांमधील दुहीमुळे मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली. अशा अनेक कारणांनी दुसऱ्या बाजीरावाच्या काळात महाराष्ट्राचा किंवा मराठ्यांचा उत्तरेकडील व दक्षिणेकडील प्रभाव कमी होत गेला. मराठ्यांची जागा इंग्रजांनी घेतली. इंग्रजांनी इसवी सन अठराशे सतरामध्ये पुणे ताब्यात घेऊन युनियन जॅक हा आपला ध्वज फडकवला. इसवी सन अठराशे अठरामध्ये सोलापूर जिल्ह्यातील आष्टीच्या लढाईत इंग्रजांनी इंग्रजांनी पराभव केला आणि मराठ्यांचा पराभव केला आणि मराठ्यांची सत्ता संपुष्टात आली. तर होय, हे होते प्रश्न आणि उत्तरे इयत्ता सातवी विषय इतिहास धडा बारावा साम्राज्याची वाटचाल धडा बारावा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.